अधर्माने ही माझी कविता संस्कृती या माझ्या कविता संग्रहातून घेतलेली. धर्माच्या नावाने अधर्माने उभ्या केल्या जाती भेदाच्या भिंती. धर्माच्या नावाने अधर्माने उभ्या केल्या जाती भेदाच्या भिंती. सोडला धर्म माणुसकीचा, सोडला धर्म माणुसकीचा, मानवी मन तोडली नुसती. सोडला धर्म माणुसकीचा, मानवी मन तोडली नुसती. रुजवला अधर्म सत्य धर्माच्या नावावर, रुजवला अधर्म सत्य धर्माच्या नावावर. उसळली रक्ताची कारंजी, उसळली रक्ताची कारंजी, वाहले अश्रूंचे सागर. उसळली रक्ताची कारंजी, वाहले अश्रूंचे सागर. उसळला स्वार्थाचा आगडोंब, उसळला स्वार्थाचा आगडोंब, पेटती जाती पातीची आग. उसळला स्वार्थाचा आगडोंब, पेटली जाती पातीची आग. पडली विषमतावादी ठिणगी, पडली विषमतावादी ठिणगी, चौफेर उगवली विषाची बाग, चौफेर उगवली विषाची बाग. पिसाळलेल्या माणसांच्या कडपांनी, पिसाळलेल्या माणसाच्या कडपांनी फोडले महापुरुषांचे पुतळे. कोसळले मंदिर मस्जिद, कोसळले मंदिर मस्जिद, पसरला द्वेष चोहीकडे, पसरला द्वेष चोहीकडे. पिसाळलेल्या माणसांच्या कडपांनी फोडले महापुरुषांचे पुतळे, कोसळले मंदिर मस्जिद, पसरला द्वेष चोहीकडे, पसरला द्वेष चोहीकडे. धर्म माणसाचा मानवता, धर्म माणसाचा मानवता, माणुसकीचे ठेवा भान. अंधश्रद्धेला का पोसता, तुमच्यातच आहे भगवान. अंधश्रद्धेला का पोसता, तुमच्यातच आहे भगवान, तुमच्यातच आहे भगवान, तुमच्यातच आहे भगवान.